अहिरातीत रंगला रौप्य महोत्सवी विवाह सोहळा, एकतीस जोडप्यांचे शुभमंगल, आठशे नव्वद विवाहांचा ऐतिहासिक टप्पा पूर्ण. मान्यवरांची मांदियाळी, दहा ते पंधरा हजार समाज बांधवांच्या उपस्थितीत नूतन नगरसेवकांचा गौरव. नांदेड. सांस्कृतिक वारसा आणि सामाजिक बांधिलकीचा अनोखा संगम असलेल्या यादव अहिर गवळी समाजाचा रौप्य महोत्सवी पंचवीसावे वर्ष भव्य आंतरराज्यीय सामूहिक विवाह सोहळा दोन व तीन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी नांदेडमध्ये अत्यंत दिमाखात संपन्न झाला. कौठा येथील नरहर कुरुंदकर हायस्कूलच्या भांडीरवन द्वारिकाधाम मैदानावर एकतीस जोडपी विवाहबंधनात अडकली. या सोहळ्यामुळे समाजाने गेल्या पंचवीस वर्षात एकूण आठशे नव्वद विवाहांचा यशस्वी टप्पा पूर्ण करून एक नवा इतिहास रचला आहे. मान्यवरांचे आशीर्वाद आणि कौतुक. या मंगलमयी प्रसंगी वधूवरांना आशीर्वाद देण्यासाठी नांदेड दक्षिणचे लोकप्रिय आमदार आनंदराव बोंढारकर यांनी उपस्थिती लावली. तसेच नांदेड महानगरपालिकेचे उपायुक्त अजितपाल सिंग संधू आणि माजी नगरसेवक प्रतिनिधी मारुती गोरे यांचे विशेष सहकार्य व उपस्थिती लाभली. मान्यवरांनी आपल्या भाषणात यादव अहिर गवळी समाजाच्या या आदर्श उपक्रमाचे मुक्तकंठाने कौतुक केले. नूतन लोकप्रतिनिधी व सात मानकऱ्यांचा सन्मान. सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे महाराष्ट्रभरातून विविध स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून आलेल्या समाजाच्या नूतन नगरसेवकांचा यावेळी जाहीर सत्कार करण्यात आला. तसेच समाजातील सातही मानकरी, संत महंत आणि विविध क्षेत्रातील दिग्गज मंडळींच्या साक्षीने हा सोहळा पार पडला. वैशिष्ट्यपूर्ण परंपरा, साधेपणातून समृद्धीकडे. हुंडाबंदीचा एल्गार. अनावश्यक खर्च आणि हुंडा प्रथेला फाटा देऊन विवाह हा एक पवित्र संस्कार असल्याची ओळख या उपक्रमाने जपली आहे. अल्प खर्चात आयोजन. कोणतीही राजकीय किंवा वैयक्तिक देणगी न घेता केवळ वधूवरांच्या नाममात्र देणगीतून हा भव्य सोहळा लोकसहभागातून यशस्वी झाला. प्रशासकीय साथ. मनपा प्रशासन आणि ग्रामीण पोलीस दलाने स्वच्छता, पाणीपुरवठा व चोख सुरक्षा व्यवस्था पुरवली होती. त्रिवेणी संगमातून समाज बांधवांचा महाकुंभ. महाराष्ट्र, तेलंगणा आणि मध्य प्रदेश या तीन राज्यातील बेचाळीस गावांमध्ये विखुरलेला समाज या निमित्ताने नांदेडमध्ये एकवटला होता. सुमारे दहा ते पंधरा हजार समाज बांधवांच्या उपस्थितीने कौठा परिसर गजबजून गेला होता. प्रसिद्धी प्रमुख डॉक्टर कैलास भानुदास यादव यांनी माहिती दिली की वधू वर व समाज बांधवांच्या निवासासाठी डेरा शहीद बाबा दीपसिंगजी यात्रा निवासाने बहुमूल्य योगदान दिले. एकोणीसशे नव्याण्णव पासून सुरू झालेला हा उपक्रम आज आठशे नव्वद विवाहांचा टप्पा पार करून सामाजिक संघटन आणि बचतीचा एक आदर्श वस्तुपाठ ठरला.